महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे विभागीय अधिकारी लिंबाजी फड यांना नाशिकमध्ये होत असलेले विविध प्रदूषणाच्या प्रश्नांसंदर्भात घेराव. परिवर्तन कामगार सेनेच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यामधील सातपूर, अंबड, सिन्नर, गोंदे आणि दिंडोरी एम I D C मधील काही आस्थापनांकडून सातत्याने पर्यावरणाचे सर्व नियम धाब्यावर बसवून प्रचंड प्रमाणात जल व वायू प्रदूषण होत आहे. याचे सातत्याने पुरावे, पत्र, निवेदने देऊनही महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या भ्रष्ट व कामचुकार अधिकाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही. सदर आस्थापना मोठ्या प्रमाणात दिवसेंदिवस प्रदूषण करत आहेत. परिणामी नाशिक जिल्ह्यामधील लाखो नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले असून निसर्गाचे मोठ्या प्रमाणात हानी होत आहे. म्हणून हे सर्व प्रश्न घेऊन पुन्हा एकदा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे विभागीय अधिकारी निंबाजी फड यांना भेटून सदर परिस्थितीचे गांभीर्य हे समजावून सांगितले. येत्या काही दिवसात जर या दोषी आस्थापनांवर योग्य ती कारवाई झाली नाही तर परिवर्तन कामगार सेनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभं करू, असा इशारा याप्रसंगी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आनंद नाना सांगळे यांनी दिला आहे. याप्रसंगी उपस्थित परिवर्तन कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष आनंद सांगळे, संघटक अशोक तांबे, जिल्हा महासचिव माधव यशवंते, नाशिक शहर उपाध्यक्ष मधुकर भोर, जिल्हा सचिव दिलीपराव वाघ, जिल्हा उपाध्यक्ष मनोज जगताप, नाशिक जिल्हा संघटक रावसाहेब गरुड, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष बाबाजी गांगुर्डे, नाशिक महिला जिल्हाध्यक्ष वैशाली सोनवणे, जिल्हा कार्याध्यक्ष कविता पाटील, नाशिक शहराध्यक्ष सुनंदा विस्पुते, नांदगाव तालुका अध्यक्ष सचिन शिराळ, इगतपुरी तालुका अध्यक्ष किसन गायकर, इगतपुरी तालुका उपाध्यक्ष सुखदेव बागुल, चांदवड तालुका अध्यक्ष अशोक कापडणे, चांदवड तालुका कार्याध्यक्ष भगवान गांगुर्डे, चांदवड तालुका अध्यक्ष महिला उषाताई सोनवणे, दिंडोरी तालुका अध्यक्ष किशोर पिंगळे, मीराताई आवारे, सोनाली पिंगळे, बुजत पूजाताई ठाकरे, शालन सोनवणे, दीपाली शिलावट, दत्तात्रय जाधव, सविता गोसावी, अश्विनी गांगुर्डे, संध्याताई गोसावी, नमन आडोळे, दिगंबर केदार आदी कार्यकर्ते व समर्थक उपस्थित होते.
नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढवू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. नाशिक महानगरपालिका नाशिकच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.
महाराष्ट्र सांस्कृतिक.